लग्नाची बेडी या मालिकेच्या सहा एप्रिलच्या भागामध्ये बॅग भरून अन्वी घर सोडून चाललेली असते. सिंधू तिला थांबवते आणि म्हणते, अन्वी अशा अवस्थेमध्ये एकटं तू कुठेही जायचं नाहीयेस, कुठे चाललीस तू? अन्वी म्हणते, सिम्मा तू नाही का प्रेग्नन्सीमध्ये एकटी राहिलीस, तू सगळं नाही का स्वतःचं स्वतः केलंस? यावरती सिंधू म्हणते, माझी गोष्ट वेगळी होती, माझं मुळात लग्न झालेलं होतं, समाजाची माझ्याकडे बघण्याची वेगळी दृष्टी होती, त्यातच माझं शिक्षण पण पूर्ण झालं होतं आणि मी चार पैसे कमवत होते. तुझं तसं नाहीये बाळा, तू असा आतताईपणा करू नकोस असं म्हणत आता मात्र इकडे तिला समजवत सिंधू तिला थांबवते, पण अन्वी ऐकायला तयार नसते. मला या सगळ्या प्रॉब्लेमचा खूप कंटाळा आलाय, आता मी इथे थांबू शकत नाही, कारण ना रुक्मिणी आजीचा अन्याय खूप वाढलाय, आता हा अन्याय मी सहन करू शकत नाही असं म्हणत अन्वी चिडते आणि म्हणते, सिम्मा मला हे सहन होत नाहीये, मला इथून जाऊ दे. आणि बॅग घेऊन ती आता ओढाताण करत निघते. तोपर्यंत सिंधू म्हणते, अन्वी प्रेग्नेन्सीमध्ये अशी ओढाताण करायची नसते, स्वतःला त्रास करून घ्यायचा नसतो. यावरती मग मात्र इकडे अन्वी म्हणते, नाही मला नाही वाटत आहे की आजी मला आणि आरुषला भेटून देईल म्हणून. सिंधू तिला पाणी घेते, शांत करते, तोपर्यंत राघव येतो. काय झालंय हे सगळं? यावरती अन्वी म्हणते, मला इथे राहायचं नाहीये. राघव म्हणतो, वेडी आहेस का? आपल्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, पण म्हणून त्या प्रॉब्लेम पासून आपण पळून जायचं का? अन्वी म्हणते, राघव मामा पळून जाण्यासाठी नाही, प्रॉब्लेम मला आजीचा आहे, मला आजीचा भीती वाटते, ती न मला आणि आरुषला कधीच एकत्र येऊ देणार नाही आणि त्यातच तिने वचन केलेलं आहे की इकडे आता ती आठ दिवसात माझं लग्न करून देणार आहे, मी नाही कुणाशी लग्न करू शकत, मी आरुषशिवाय नाही राहू शकत असं म्हणत मग मात्र आता अन्वी आता सगळा प्रकार सांगते की मला आरुष सोबतच प्रेम आहे आणि मी आरुष सोबत लग्न करणार. सिंधू म्हणते, हे बघ आरुष सोबतच तुझं लग्न होणार. यावरती मग मात्र अन्वी म्हणते, मला नाही वाटत की असं होईल, कारण बघ ना रुक्मिणी आजीने दरवेळेला प्रेम करणाऱ्यांना वेगळं केलेलं आहे. त्यावरती सिंधू म्हणते, हे बघ तुला माहिती आहे ना आता राखी आणि ताई आणि योगेश भाऊजी एकत्र आहेत ना, त्यांचं एकमेकांवरती प्रेम होतं, काकूंनी विरोध केला पण नंतर दोघं एकत्र आहेत ना. आता रजनी आत्या आणि राजीव यांचा पण प्रेमाला विरोध होता की नाही काकूंचा, पण दोघं एकत्र आहेत ना. तू मला एक गोष्ट सांग, तुम्ही पण दोघं जण एकत्र याल याची मला खात्री आहे, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको. राघव म्हणतो, हो आणि तू मला प्रॉमिस कर तू पुन्हा असं घर सोडून जाण्याच्या गोष्टी करणार नाहीस असं म्हणत राघव आता तिच्याकडून प्रॉमिस घेतो आणि तिला दूध प्यायला लावतो आणि म्हणतो, या सगळ्या परिस्थितीमध्ये तुला स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे, तू स्वतःची काळजी नाही घेतलीस तर बाळाचं कसं होईल, काहीही कर पण तू स्वतःची काळजी घे असं म्हणत मग मात्र तो आता अन्वीकडून प्रॉमिस घेतो की घर सोडून जाणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता सिंधू इकडे अन्वीला जेवण भरवत असते आणि म्हणते, मला तर असं वाटतंय ना की मी छोट्यानं सावीलाच भरवते आहे, म्हणजे अन्वी खूप हट्टीपणा वाढलाय हा तुझा असं म्हणत इकडे आता सिंधू सावी सारखंच आता अन्वीला खाऊ भरवत असते आणि म्हणते, बघ तू खाल्लं नाहीस तर मी सांगेन हा आरुषला की ही सावी तुमच्या बाळाची काळजी घेत नाहीये. मग मात्र रुक्मिणीचं डोकं ठणकतं. रुक्मिणी म्हणते काय आरुष काय आरुष, या घरामध्ये आरुषचं नाव कुणी घेणार नाहीये आणि मी आता अन्वीचं दुसरं लग्न लावून देणार आहे. अन्वी म्हणते हे बघ, तुझी ज म्हणजे मी तुझी बळजबरी सहन नाही करणार, तुझं जरा अतीच झालंय, प्रत्येक वेळेला तू जे म्हणशील ते मी ऐकणार नाहीस, तू मोठी आहेस म्हणून सगळं तुझं ऐकलं जाणार नाही. यावरती रुक्मिणी म्हणते खबरदार खबरदार माझ्याशी या भाषेत बोललीस तर. सिंधू म्हणत असते अन्वी शांत हो. अन्वी म्हणते नाही, आता मी शांत होणार नाही. म्हणजे दरवेळेला दोन प्रेम करणाऱ्यांना हिने हिने दरवेळेला वेगळं केलंय, आता हिचं मी सहन करणार नाही. हिने माझ्या आईसोबत जे केलं ना ते माझ्यासोबत मी हिला करू देणार नाही. असं म्हणत अन्वी आता खूप चिडलेली असते आणि ती रुक्मिणीला म्हणते हिला दोन प्रेम करणाऱ्यांना वेगळं करण्यामध्ये खूप चांगलं वाटतं. हिने राघव मामा आणि सिंधू मामी या दोघांना पण वेगळंच केलेलं आहे, दरवेळेला ही हेच करत आलेली आहे आणि मी मी आरुषवरती प्रेम करते, मी आरुषशिवाय दुसरं कोणाशी लग्न करणार नाही. रुक्मिणी म्हणते खबरदार, तुला लग्न करावं लागेल, आरुषला विसरावं लागेल. कोण आरुष? आता आरुषला तुझ्या आयुष्यात स्थान नाहीये. यावरती विभावरी मधुला घेऊन येते, आगीत तेल ओतण्याचं काम करायचंच असतं ना. इकडे आता हट्टाला पेटलेली अन्वी सांगते मी तुझं ऐकणार नाही, तू कोण लागून गेलीस दरवेळेला तुझी मनमानी चालून घ्यायला, आता मात्र तुझी मनमानी मी सहन करणार नाहीये. असं म्हणत अन्वी चिडते. मग आता रुक्मिणी पण चिडते, तिच्या अंगावरती हात उगारायला उठते. त्यावेळेला राघव म्हणतो मला असं वाटतंय विभावरी काकू तुम्ही मधुला घेऊन आत जा, कारण कसं आहे ना मधुला या सगळ्यामध्ये उगाच त्रास होईल. विभावरी म्हणते हो हो, तुमची ही रोजची ना रोजची कटकट ऐकून मला पण कंटाळा आलाय. मधु म्हणते अन्वी तू रुक्मिणी काकूंना हे असं का बोलतेस? यावरती आता मात्र इकडे अन्वी सांगते हे बघ तुझा बिझनेस नाही येतो, तू तुझा बिझनेस सांभाळ, जा इथून बाजूला हो. असं म्हणत ती आता चांगलीच खडसावते मधुला सुद्धा. आणि आता ती सांगते काहीही झालं तरी मी आरुष सोबत लग्न करणार, पण रुक्मिणी हट्टाला पेटलेली असते, काहीही झालं तरी आठ दिवसात मी तुझं लग्न लावणार. सिंधू म्हणते ऐका ना काकू, मला असं वाटतंय की आपण ना आपण एकदा पुन्हा आरुष आणि शकुंतलाबाईंशी बोलूया. रुक्मिणी म्हणते जे काही केलंस ना अन्वीसाठी ते खूप झालं, आता तुमचं दोघांचं पण मी काही ऐकणार नाहीये. अन्वी म्हणते हेच हेच हिला दुसरं कुणाचं काही ऐकायचं नसतं, फक्त स्वतःची मनमानी करायची असते. असं म्हणत अन्वी तिकडून निघून जाते. सिंधू म्हणते काळजी करू नका, मी तिला समजवते. यावरती रुक्मिणी म्हणते खूप झालं, तू जे समजावलंस ना ते आम्ही सगळ्यांनी बघितलं, आता मात्र तुझ्या मदतीची आम्हाला बिलकुल गरज नाहीये. असं म्हणत रुक्मिणी सिंधूवरतीच राग काढते. तोपर्यंत सगळेच जण सिंधूला दोष द्यायला मोकळेच असतात. इकडे तोपर्यंत मधू आता विभावरीला पेढा भरवते आणि घे, दोन्हीकडून आपली विन विन सिच्युएशन आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये अन्वीचं लग्न मोडायचं होतं, मोडलं. या सगळ्यामध्ये सिंधूचा पण मोडायचा होता, मोडला. आता सिंधूने पण केलाय की आरुषचं आणि अन्वीचं लग्न झालं नाही तर ती हे घर सोडून जाणार आहे. म्हणजे आपल्याकडून दोन्हीकडून विन विन सिच्युएशन आहे. अन्वीचं सुद्धा इथून घरातून हकलपट्टी होणार आणि त्याचबरोबर आता मात्र तिची सुद्धा इथून हकलपट्टी सिंधूची पण होणार असं म्हणत दोघी जणी एकमेकींना आता मात्र पेढे भरवत असतात. पण नियतीचा अजब गजब खेळ दोघी मूर्ख बाईंना काहीच माहिती नसतो. दोघी जणी मात्र आता सिंधू आणि अन्वी या घरातून निघून जाणार म्हणून खुश होऊन सेलिब्रेशन करत असताना आरुष मात्र शकुंतलाला समजवत असतो, आई तू चुकलीस, म्हणजे ते बाळ माझं आहे, जितकी चूक ना अन्वीची आहे तितकी चूक माझी आहे आणि मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. तुला कळतंय का तू काय केलंस ते? माझं बाळ आहे आणि माझं बाळ मी असं सोडू शकत नाही. यावरती मग मात्र शकुंतला म्हणते, अरे तिच्यावरती संस्कारच नाही झालेत, अशा मुलीला मी माझी सून नाही बनवू शकत. आरुष म्हणतो, पण चुकी माझी पण आहे ना, मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. यावरती शकुंतला म्हणते, एक लक्षात घ्या आरुषराव, मुलाने केलं ना तरी काही फरक पडत नसतो, पण मुलीचे संस्कार आणि तिची अब्रू ही सगळ्यात महत्वाची असते. त्या त्या रुक्मिणीने काहीही तिला संस्कार नाही दिलेले आहेत. यावरती मग मात्र आरुष म्हणतो, कळतंय का तुला तू काय बोलतेस ते? या सगळ्यामध्ये त्यांची चूक नाहीये, तू न रुक्मिणी काकूंचा राग आहे तो मात्र राग काढतेस, तो राग तू काढतेस, बाकी काहीच नाही असं म्हणत आरुष शकुंतला समजवत असतो. शकुंतला म्हणते, माझा निर्णय फायनल झालाय, काहीही झालं तरी सुद्धा लग्न होणार नाही म्हणजे नाही, आणि खबरदार तुम्ही तिला भेटण्याचा प्रयत्न केलात तर. इकडे आता अन्वी फोटो आपला आताशी घेऊन रडत असते, तिला सगळं आठवत असतं. म्हणजे ऍक्च्युली सिंधू आणि राघवने ज्या वेळेला तिने आता दोष दिलेला असतो रुक्मिणीला, तेव्हा सांगितलेलं असतं की हे बघ, एकट्या दोष रुक्मिणी काकूचा नाहीये, आरुषने सुद्धा हे सगळं त्याच्या आईला सांगायला हवं होतं ना. मग आता इकडे विचार करत असते अन्वी की आरुष का नाही तू तुझ्या आईला सगळं आधीच सांगितलंस, म्हणजे ही सिच्युएशन आलीच नसती ना. आणि ती आरुषचा फोटो घेते आणि रडत असते. तिचं आरुषवरती मनापासून प्रेम असतं, पण आरुषने जर का आधीच हे सगळं सांगितलं असतं तर कदाचित ही सिच्युएशन आली नसती, हा ती विचार करत असते. म्हणजे उगाचच हे सगळं वाढलं नसतं, पण आरुषने आधी न सांगितल्यामुळे ही सगळी गडबड झाली हे आता अन्वीला पण कळतं. आणि आरुष तू कुठे आहेस, तुझ्याशिवाय नाही मी राहू शकत, कसं मी राहू, इकडे रुक्मिणी आजीचा अत्याचार मी नाही सहन करू शकत, आरुष तू ये ना, आरुष तू ये ना. पण आरुषला पण यायचं असतं, पण इकडे आरुषच्या आईने त्याच्यावरती जबरदस्ती करून त्याला आता न पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो. दोघं जण एकमेकांना भेटण्यासाठी तडफडत असतात, दोघं जण एकमेकांसाठी खूप जीव लावतात, पण काहीही उपयोग होत नाही. दोन्ही घरामधून विरोध असल्यामुळे आता मात्र आरुष आणि आता अन्वी या दोघांची भेट काही होत नाही. सिंधू फायनली निर्णय घेते, जर आता मला मला काहीच करता नाही आलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल, म्हणजे या सगळ्यामध्ये मला अन्वीला या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे, नाहीतर अन्वी नको तो निर्णय घेईल आणि खूप प्रॉब्लेम होईल असा विचार करत सिंधू आता काहीतरी करायला पाहिजे असं ठरवते. पण इकडे रुक्मिणी सगळ्याची माती करते. रुक्मिणी आता अन्वीला सांगते, खबरदार, तू आता कॉलेजला जायचं नाही, ऑनलाईन कॉलेज अटेंड करायचं. अन्वी ही ऐकायला तयार नसते. सिंधू आणि राघव तिच्या पाठीशी ठामपणे उभे असतात आणि काय बोलतेस तू काकू, असं चालणार नाही. यावरती आता मात्र रुक्मिणी म्हणते, तुम्ही दोघांनी या सगळ्यामध्ये विरोध केलात तर तुम्हाला दोघांनाच मी इकडे आता कोंडून ठेवेन, असं म्हणत ती आता इकडे राघव आणि सिंधू या दोघांना चक्क कोंडायला निघते. दोघांना आतमध्ये कोंडण्यासाठी ती आत घेऊन जाते. सिंधू आणि राघवला एकाच रूम मध्ये बंद करते. सिंधू म्हणते, आता कसं करायचं, मला क्लिनिकला जायचंय, तुम्हाला ड्युटीवरती जायचंय. आता मात्र दोघं जण एकाच रूम मध्ये बंद असतात. याच गोष्टीचा फायदा घेऊन राघव आपलं प्रेम व्यक्त करणार का, पाहणं रंजक ठरेल.